भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील जिल्हा परिषद शाळा बांधनपाडा मधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वह्या, पेन, रंगखडू, पट्टी असे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी सोशल मीडिया शहापूर तालुका अध्यक्ष अतुल भोईर यांनी केले होते. तसेच कार्यक्रमाला नागरिक व पालकवर्ग, शिक्षक आणि बागराव सर, खाटीक मॅडम, अलका भोईर व विद्यार्थी उपस्थित होते. सर्वच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी आनंदाने हसू उमटले होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते. वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेल्या कार्याचे, उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.